अंडे देने के लिए पीराइबा धरती की किसी भी दूसरी ताजे पानी की फिश के मुकाबले ज्यादा दूर जाती हैं और टीम की रिसर्च पीराइबा के माइग्रेशन के पूरे रास्ते में उसकी तादाद के बीच एक नाता सामने रखेगी।
सजनी ग फुलोनी.
ये बड़ी फिश इतना ज्यादा सफर करती हैं कि अगर इनके माइग्रेशन के पूरे रास्ते में इन्हें बचाया नहीं।
आईला बेन इथे एकटं काय करायला लागले रे? आईला कसलं एवढं बघायला लागलंय पालतं बघून रे. थांब, ह्याला धरतोच आता. काय बघतो बघस.
फ्रूट को बेट की तरह इस्तेमाल करके फिश को पकड़ने का एक खास तरीका है।
मला बघ की.
बुरट्या, तू इथं कधी आलास?
त्याने गळ टाकला का तवा आलोय.
बुरट्या, तुझं सावरखेड गाव मधल्या चोरट्यावानी काम आहे, कवा पण टपाकतेस.
बघ मासा गावला, बघ. हो, हो. हा कोणा मोठा आहे बघ.
वांटासायला का?
हा, हो, हो.
कंडकाच गावला मासा.
मोठा आहे.
शेवट.
अरे काय रे बंद केलेस?
अरे झालं की आता. अरे झालं, गावला मासा.
आ, ती राहिलं की मग चिजून खात्याला बघायचं.
अरे ती परत हाय तर सोडून देतात मास.
हे, काय उपयोग नाही काय एवढ्या उशीर धरून त्यांचा मासा मग? हा.
अरे ती टीव्ही चॅनल साठी व्हिडिओ बनवत्यात.
असं आहे होय?
मास कसं धरायचं ती दावत्यात आणि वेगवेगळ्या माशांचा प्रकार आपल्याला त्याच्याबद्दल माहिती देत.
हा. अरे हे काय भेटते असं नाही रे?
खुळ्या, याचं पैसे मिळते यासनी.
आईला भारीच की.
मग तर.
आईला आवड जपत का पैसे कमवते काही मग.
मजा आहे नाही व्हिडिओ बघायला?
हे लेका, खरी मज्जा तर आपण धरून खाण्यात मज्जा आहे, यात काय मज्जा आहे लेका?
होय. बर जा तुम्ही, मला काम आहे.
ए, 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 कुठे निघालायस? थांब.
अरे मला काम आहे अर्जंट.
ए, काय काम बीम काय नाही तुला, ले काय शहाणा होऊ नकोस. उद्या आपण दोघं मास धरा जायचं म्हणून जायचं आणि त्यात तू यायचंस.
अरे उद्या खरंच काम आहे माझं.
ए गे बस, काय काम बीम काय नाही. चल चल तू चल की.
ए चल की, घेतलंयस का सगळे?
ए बाप, घेतले तुझ्या वानग्या मोकळा वे, सगळं साहित्य घ्यायला लागतं मला बाबा.
बर बर चल. काय काय घेतलेस?
सगळं घेतल्यात.
हा.
गव्हाचं पीठ घेतलंय, दोन चपाती घेतल्यात.
चपात्या कशाला?
अरे बुका लागल्या खायला नको होय तिथे. हा?
वय वय, चल चल चल, हे काढ गाडी.
अरे पण एक राहिले की रे.
आता काय राहिलं?
दांडू.
तांदूळ?
दांडू मध्ये दांडू आहे, दांडू दांडू या.
मी नाही येणार, तुझी तू येत जा.
ए, अरे चल की, मला फक्त उकरू लागतल, माझी मी धरतो आणि पिशवीत घालतो, चल फक्त.
ए नाही बाबा, एकतर मी आहे शाकाहारी, तरी तुझ्या संग मासं धरायला लागली. तू ती बघ. जातो मी घरला.
ए थांब थांब थांब, नको नको, माझी मी आणतो धरून, माझी मी ही पिशवी धर.
जा जा घेऊन ये, जा. जा.
माझी मी आणतो घेऊन, थांब इथंच, आलो लगेच.
आयला येते का नाही? आला आलं आलास का?
इधर.
दार घाल याच्यात.
बसा का? झालं का? हा बघ, हे बघ, ह्यो आपल्या गावचा तलाव हा केवढा मोठा आहे.
अरे पण इथं मासा असतील का?
ए बाबा, त्याच्यात डॉल्फिन एवढं मासं मोठा आहे त्याच्यात.
काय बस.
अरे तुला काय खोटं वाटतं काय? पावसात आहे का शार्प मासा इथून फिरून जाते यातून, तुला काय माहित आहे ते?
बास कर तुझा आहे आता.
मासा धरा बसलो या, तुला कळेल मग केवढं मोठं मासा द्या.
दोन गळ आणले दिस का?
ए तुला कसं लागतात काय?
मग मी जातो राहून तिकडे.
ए, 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 थांब ए, लगेच चिडतस नाही. चल चल तिथे.
आला इथं काय मासा गाव ना, तिकडे जाऊन बसतो.
सोन्या, मासा धरायचं कोणाचं पण काम नाही, संयम लागतो संयम त्याला.
ते बघू ते बघ.
तिथं दसऱ्या पोरांचं काम नाही रे मासा धरायचं. मग काय बघतोय का इथं बसतोय एकदा, तिथं बसतोय एकदा. अरे एका ठिकाणी थांबायचं असतं, संयम ठेवायला लागतो संयम, तेव्हा मासा लागतो गावाला.
ए मोबाईल वर व्हिडिओ बघून बघून कळलंय कसं धरायचं ती.
कुठलेले काय व्हिडिओ बघून शिकलाय? मग जेवण केलं काय व्हिडिओ बघूनच?
जाऊ काय आता?
ए थांब, बघितल्या का राग येतोय का तुला लेका बघेल तेव्हा.
ग बस.
हा तसं पण कोणाच्या गळ्याला मासा कधी लागेल सांगता येत नाही, वेळेचा प्रश्न आहे.
वेळेचा प्रश्न आहे ना, मग धरून दे ग बस. हा लागला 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 लागला.
अरे एवढे लवकर?
हा, मग उगाच व्हिडिओ बघितलं बे. बघ आता.
आफ्रिकन मासा गावला, आफ्रिकन. <laughs>
आयला.
असा आहे आफ्रिकन मासा गावला म्हणते आफ्रिकन. <laughs> आज जोरात गावला आफ्रिकन मासा, लंगुडा काढलाय कोणाचा.
ए ग बस.
<laughs>
आयला या माणसांच्या लका घरातली घाण या तलावात आणून टाकली, सगळा कचरा करून टाकलाय.
ए थांब ए, थांब थांब, मला मासा गावला.
अरे तुला पण इटलीचा कुणाचा जर लंगोटा गावला असेल बघ रे बघ.
बघ बघ बघ, मासा गावला, बघ, बघ. आ, बघ, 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 मासा गावला मला, बघ.
आयला खरंच की रे. अरे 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 लका, चांगला मोठा गावला मासा.
आ, ए, मग काय? ए, थांब जरा, थांब, मी धरतो इथं असं थांब.
हो ना, सोड्याला.
अरे का रे, एवढा चांगला मासा गेला का?
ए नको, या पोटात अंडी येतले का माझे येईल का?
हे र, पोट फुगलंय.
हा, मग माझे येईल का? एका आमटीसाठी हजारात जीव कशाला घ्यात?
गेलो.
हा, गेलो बाबा.
पण त्या लगा मित्र म्हणून चांगला आहेस, माणूस केला पण लगा चांगला आहेस.
हा?
एक काम कर की.
काय रे?
दे खाया सोडून, माझ्यासारखा शाकाहारी हो.
हा. काय ना, तू साखर येऊन पडेल ना.